नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या मनात ना एक गोष्ट अगदी पक्की बसलेली आहे की एक चांगला म्हणजे सुजाण नागरिक व्हायचा असेल तर रोजच्या बातम्या पाहिल्याच पाहिजेत.
हं. हो, ही एक धारणा आहे.
सकाळी उठल्या उठल्या पेपर नाही वाचला किंवा रात्रीची बातमी नाही पाहिली तर जगात काय चालले हे कळणारच नाही, आपण मागे पडू. पण खरंच असं आहे का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
की ही फक्त एक सवय आहे जी आपण गरजेची समजून बसलो आहोत?
अगदी. कारण आज आपण ज्या लेखावर बोलणार आहोत तो याच विचाराला मुळापासून धक्का देतो. त्या लेखात एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आहे.
अच्छा.
रोज बातम्या पाहिल्याने आपल्याला असं वाटतं की आपण जगाशी जोडलेलो आहोत, खूप इन्फॉर्म्ड आहोत, पण प्रत्यक्षात ती फक्त एक भावना असते.
म्हणजे फक्त एक फिलिंग.
हो, त्यातून कोणतीही ठोस कृती घडत नाही आणि कोणतंही ज्ञान कायमस्वरूपी टिकत नाही. हा एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, नागरिक असल्याचा भ्रम असू शकतो.
बरोबर. ज्यांना आश्चर्य वाटत असेल त्यांच्यासाठी सांगते, या चर्चेचा आधार आहे Five Things You Notice When You Quit the News.
हम्म.
नावाप्रमाणेच लेखक बातम्या पाहणं पूर्णपणे बंद केल्यावर त्याला आलेल्या पाच अनुभवांबद्दल बोलतो.
हम्म.
तर आज आपलं ध्येय हेच आहे की बातम्यांमुळे मिळणारं वरवरचं ज्ञान
आणि पुस्तकं किंवा दीर्घ लेख वाचून मिळणारं सखोल ज्ञान.
हो, यातला फरक तपासून पाहणं. चला तर मग या विचाराच्या खोलात जाऊया.
नक्कीच.
लेखातला पहिला मुद्दाच खूप आकर्षक आहे. बातम्या पाहणं सोडल्यावर खूप बरं वाटतं.
हो.
लेखकाच्या मते बातम्या बंद केल्यावर अनेकांना मानसिक शांतता मिळाली, त्यांची चिडचिड कमी झाली. पण गंमत म्हणजे जे लोक बातम्या पाहतात ना, ते याला जगापासून तोंड फिरवणं असं म्हणतात किंवा वाळूत तोंड खुपसण्यासारखं आहे.
हम्म.
हा विरोधाभास का?
यामागे ना एक अ, अ, शास्त्रीय कारण आहे. मानसशास्त्रात त्याला नकारात्मकतेचा पगडा असं म्हणतात.
Negativity bias.
अगदी. निगेटिव्हिटी बायस म्हणजे आपला मेंदू उत्क्रांतीमुळे चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींकडे, धोक्यांकडे जास्त लक्ष देतो.
अच्छा.
आणि बातमी चॅनल्सना, वृत्तपत्रांना हे अगदी अचूक माहिती आहे. आपण रोज संध्याकाळच्या मराठी न्यूज डिबेट्स पाहिल्या की हे लगेच लक्षात येतं.
हो हो, तिथे शांतपणे चर्चा होतच नाही.
नाहीच. तिथे कोण जास्त आक्रमकपणे बोलून दुसऱ्याला घाबरू शकतो यावर भर दिला जातो. कारण भीती आणि राग या भावना लोकांचं लक्ष पटकन वेधून घेतात.
म्हणजे जे काही सामान्य, सकारात्मक आणि रोजच्या जगण्यातलं आहे ते मुळात बातमीच बनत नाही.
अगदी बरोबर. लेखात म्हटल्याप्रमाणे बातमींची निवड तीन निकषांवर होते.
ओके.
एक, जी घटना असामान्य आहे, जसं की एखादा मोठा अपघात.
दुसरं, जी भयंकर किंवा भीतीदायक आहे, जसं की दंगा किंवा गुन्हा.
आणि तिसरं?
आणि तिसरं, जी लोकप्रिय होण्याची शक्यता आहे, म्हणजे ज्यात ड्रामा आहे. त्यामुळे आपल्याला जे जगाचं चित्र दिसतं ते नव्याण्णव टक्के नकारात्मक आणि विकृत असतं.
बापरे.
ते जगाचं खरं प्रतिबिंब नसतंच. त्यामुळे जेव्हा आपण हा नकारात्मकतेचा सततचा मारा थांबवतो, तेव्हा साहजिकच डोकं शांत होतं आणि बरं वाटू लागतं.
एक मिनिट थांबा, हे पटतंय, पण दुसरी बाजू अशीही आहे की जगातल्या वाईट गोष्टींपासून तोंड फिरून कसं चालेल?
हम्म.
त्याबद्दल माहिती असणं ही आपली जबाबदारी नाही का? याला एस्केपिझम किंवा पळपुटेपणा म्हणता येणार नाही का?
हा एक खूप चांगला प्रतिप्रश्न आहे आणि लेखात यावरही भाष्य आहे. मुद्दा तोंड फिरवण्याचा नाहीये, तर माहिती मिळवण्याच्या पद्धतीचा आहे.
अच्छा, पद्धतीचा.
हो, चोवीस तास चालणाऱ्या news सायकलचा उद्देश आपल्याला माहिती देण्यापेक्षा आपल्याला गुंतवून ठेवणे, अस्वस्थ करणे आणि जाहिराती दाखवणे हा जास्त असतो.
म्हणजे ते आपल्याला जबाबदार नागरिक नाही.
तर चिंतातूर ग्राहक बनवतात. त्यामुळे शांतता मिळणं हा पळपुटेपणा नाही, तर अनावश्यक मानसिक गोंधळापासून स्वतःला वाचवण्याचा तो एक मार्ग आहे.
ठीक आहे, म्हणजे बातम्या पाहून आपल्याला वाईट वाटतं, पण काहीतरी महत्वाचं कळल्याचं समाधानही मिळतं ना, की तो पण एक भ्रमच आहे.
बरोबर.
आणि याच मुद्द्यावरून आपण लेखाच्या दुसऱ्या निरीक्षणाकडे येतो, बातमी पाहून काहीही साध्य होत नव्हतं. हे विधान जरा अतिशयोक्तीचं वाटतं.
वाटू शकतं.
माहिती मिळवणं किंवा इन्फॉर्म्ड असणं याला आपण इतकं महत्त्व देतो, त्याचा काहीच उपयोग नाही का?
इथे संधीच्या खर्चाची म्हणजे ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट ही संकल्पना समजून घेणं महत्वाचं आहे.
ओके.
समजा आपण दिवसातला एक तास बातम्या पाहण्यात किंवा वाचण्यात घालवतो. वरवर पाहता हा वेळ जास्त वाटत नाही, पण वर्षाचे होतात तीनशे पासष्ट तास.
हम्म.
इतक्या वेळात आपण एखादी नवीन भाषा शिकू शकलो असतो, एखादं वाद्य वाजवायला शिकू शकलो असतो किंवा आपल्या आवडीच्या विषयावरची किमान दहा बारा पुस्तकं वाचू शकलो असतो.
खरंय.
लेखात एक खूप मार्मिक वाक्य आहे, जगाच्या स्थितीवर लक्ष ठेवण्याच्या आपल्या छंदामुळे जगावर कोणताही परिणाम होत नाही.
बापरे, छंद हा शब्द खूपच प्रभावी आहे. आपण याला एक गंभीर काम समजतो, पण लेखकाच्या मते हा फक्त एक छंद आहे.
हो.
पण समजा शहरात पाणी पुरवठ्याबद्दल महत्वाची बातमी असेल किंवा हवामानाचा गंभीर इशारा असेल, तर ती माहिती असणं गरजेचं नाही का?
नक्कीच आहे.
मग आपण पूर्णपणे अनभिज्ञ कसे राहू शकतो?
नाही, आणि लेखकाचा मुद्दाही तो नाहीये. तो माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन आणि news म्हणजे news यात फरक करतो.
अच्छा.
पाणी पुरवठ्याची सूचना किंवा वादळाचा इशारा ही माहिती आहे, जी थेट आपल्या आयुष्यावर परिणाम करते आणि त्यावर आपल्याला कृती करायची असते.
हो.
पण नव्याण्णव टक्के news ही अशी नसते. दुसऱ्या देशात काय राजकीय घडामोड झाली किंवा कुठल्या तरी सेलिब्रिटीने काय केलं यावर आपण फक्त चर्चा करू शकतो, चिंता करू शकतो.
पण त्यावर कोणतीही ठोस कृती करू शकत नाही.
अगदी, आपण फक्त माहितीचे निष्क्रिय ग्राहक बनून राहतो.
म्हणजे आपण फक्त आपला वेळच वाया घालवत नाही, तर त्या वेळेत काहीतरी चांगलं करण्याची संधीही गमावतोय.
बरोबर.
पण अनेक जण म्हणतील की बातम्यांमुळेच तर आम्हाला मित्रमैत्रिणींशी, सहकाऱ्यांशी बोलता येतं. ऑफिसमध्ये कट्ट्यावर त्यावर चर्चा होते.
हम्म.
पण ही संभाषणं खरंच इतकी महत्वाची असतात का? हा लेखातला तिसरा मुद्दा आहे. चालू घडामोडींवरील बहुतेक संभाषणं ही वरवरची असतात.
बरोबर. आणि याचं कारण खूप मजेशीर आहे. लेखात म्हटल्याप्रमाणे ज्या विषयाबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असते त्यावर आपण जास्त ठामपणे बोलू शकतो.
असं था.
कारण बातम्यांमधून मिळालेली त्रोटक माहिती कोणताही विषय काळा पांढरा करून टाकते.
अच्छा.
आपल्याला वाटतं की एक बाजू पूर्ण बरोबर आहे आणि दुसरी पूर्ण चूक. त्यामुळे त्यावर ठाम मत देणं, दुसऱ्याला चुकीचं ठरवणं खूप सोपं जातं.
म्हणजे अज्ञानातच जास्त आत्मविश्वास असतो, असं काहीसं.
हम्म, अगदी तसंच. पण जसं जसं आपण त्या विषयात खोलवर जातो, त्याची पुस्तकं वाचतो, अभ्यासपूर्ण लेख वाचतो, तसतसं आपल्याला त्यातील गुंतागुंत कळायला लागते.
हो, खरे.
मग आपल्याला कळतं की यात अनेक बाजू आहेत आणि कोणतीही एक बाजू पूर्णपणे बरोबर किंवा चूक नाही. मग आपोआपच आपलं बोलणं कमी होतं आणि ऐकणं वाढतं.
हम्म.
लेखाच्या कमेंट्समध्ये मॅक्स नावाच्या एका वाचकाचा अनुभव खूप बोलका आहे. त्याने हा प्रयोग उलटा करून पाहिला. माहिती मिळवण्यासाठी म्हणून त्याने बातम्या पाहायला सुरुवात केली.
अच्छा, म्हणजे त्याने बातम्या पाहणं सुरू केलं. मग काय झालं?
तो म्हणतो की सुरुवातीला त्याला वाटलं की आता मला खूप काही कळायला लागलं आहे. पण लवकरच त्याच्या लक्षात आलं की त्याच्याकडे फक्त माहितीचे अर्धवट तुकडे जमा झाले आहेत.
ओके.
जेव्हा तो मित्रांशी बोलायचा तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्यांच्याकडेही तेच अर्धवट तुकडे आहेत. मग त्यांचं संभाषण म्हणजे फक्त एकमेकांच्या माहितीच्या तुकड्यांची देवाणघेवाण असायची.
त्यात खोली नसायची.
हो, कोणतीही खोली किंवा नवीन दृष्टिकोन नसायचा. शेवटी तो कंटाळला, कारण त्यातून कोणालाच काही नवीन शिकायला मिळत नव्हतं.
हे तर अगदी खरं आहे. व्हॉट्सॲपवर येणाऱ्या फॉरवर्ड्सवर होणाऱ्या चर्चा आठवल्या मला. प्रत्येकाकडे अर्धवट माहिती असते आणि सगळेच स्वतःला तज्ज्ञ समजत असतात.
बरोबर.
मग जर बातम्या पाहणं हा माहिती मिळवण्याचा योग्य मार्ग नसेल, तर उत्तम मार्ग कोणते? हा लेखातला चौथा मुद्दा आहे आणि मला वाटतं हा सगळ्यांसाठी महत्वाचा आहे.
इथेच माहितीची रुंदी म्हणजे ब्रेथ आणि खोली म्हणजे डेप्थ यातील फरक स्पष्ट होतो.
हम्म.
चोवीस सात news सायकल आपल्याला हजारो गोष्टींबद्दल माहिती देते, पण ती एक माईल रुंद आणि एक इंच खोल असते.
बरोबर.
आज तुम्हाला सिरियाबद्दल काहीतरी कळेल, उद्या ब्राझीलच्या जंगलांबद्दल आणि परवा शेअर बाजाराबद्दल, पण आठवडाभरात तुम्ही हे सगळं विसरून जाल.
हो, हे होतं.
या उलट लेखात एक जबरदस्त उदाहरण दिलं आहे.
कोणतं?
एका विषयावर तीन पुस्तकं वाचल्यास तुम्ही जगातील नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा जास्त जाणता.
वा, हे वाक्य खूपच शक्तिशाली आहे. म्हणजे हजारो गोष्टींबद्दल वरवरचं जाणून घेण्यापेक्षा एका गोष्टीबद्दल सखोल ज्ञान मिळवणं जास्त महत्वाचं आहे.
निश्चितच, कारण त्यातून तुम्हाला खरा दृष्टिकोन मिळतो. लेखातील झो नावाच्या एका वाचिकेचा अनुभव घ्या.
ओके.
तिला निर्वासितांच्या समस्येबद्दल खूप चिंता वाटायची. ती रोज बातम्या वाचायची, लेख शेअर करायची, पण तिला नेहमी वाटायचं की आपण काहीच करत नाही आहोत.
हम्म.
मग तिने बातम्या वाचायच्या सोडून तिच्या शहरातल्या निर्वासित केंद्रात जाऊन स्वयंसेवक म्हणून काम करायला सुरुवात केली.
अरे वा!
ती म्हणते, तिथे प्रत्यक्ष काम केल्यावर मला त्या समस्येची खरी गुंतागुंत, तिथल्या लोकांच्या खऱ्या अडचणी बातम्यांपेक्षा हजार पटीने जास्त चांगल्या समजल्या. हे आहे खरं माहिती मिळवणं.
म्हणजे पुस्तके, मोठे अभ्यासपूर्ण लेख किंवा प्रत्यक्ष कृती यातून मिळणारं ज्ञान अधिक अर्थपूर्ण आणि उपयुक्त असतं.
हो.
आपण माहितीच्या महापुरात फक्त वाहत जातो, पण कधीच खोलवर जाऊन पाहत नाही. आणि यातूनच आपण लेखाच्या शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, जो थोडा धक्कादायक आहे.
हम्म.
चिंता वाटणं हे कृती न करण्याचा एक पर्याय बनतं. म्हणजे काय नक्की?
ही एक खूप सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाची मानसिक प्रक्रिया आहे. याला लेखक पर्यायी परिणाम किंवा सबस्टिट्यूशन इफेक्ट म्हणतो.
Substitution effect?
हो. जेव्हा आपण टीव्हीवर किंवा सोशल मीडियावर एखादी दुःखद घटना पाहतो, पूर, अन्याय, युद्ध, तेव्हा आपल्याला स्वाभाविकपणे वाईट वाटतं, राग येतो, सहानुभूती वाटते.
बरोबर.
आणि ही भावना आल्यावर आपल्या मनात नकळत एक समाधान मिळतं की मी काही करू शकत नसलो तरी किमान मला याची काळजी वाटते, मी एक संवेदनशील चांगला माणूस आहे.
बापरे! म्हणजे काळजी वाटल्याने आपण काहीतरी चांगलं केल्याचा भास निर्माण होतो आणि आपल्या जीवेतन शांत होतं.
हं. अगदी बरोबर. ही काळजी वाटण्याची भावनाच प्रत्यक्ष कृती करण्याचा पर्याय बनते. ती कृतीची जागा घेते.
अच्छा. हम्म.
लेखात एक वाक्य आहे, We can remain uninvolved without feeling uninvolved.
म्हणजे आपण त्या समस्येत अजिबात गुंतलेले नसतानाही आपल्याला गुंतल्यासारखं वाटतं.
अगदी.
ही गोष्ट माझ्या कधी लक्षातच आली नव्हती. हे खूपच धक्कादायक आहे. म्हणजे आपण बातम्या बंद करायला यासाठीच घाबरतो, कारण मग आपल्याला हे मान्य करावं लागेल की आपण खरंच काही करत नाही आहोत.
हो.
आणि मग ती निष्क्रियता आपल्याला टोचायला लागेल.
आणि लेखकाच्या मते हेच बातम्या बंद करण्याचं सर्वात मोठं कारण असू शकतं. कारण एकदा का तुम्ही हा भावनिक आधार काढून घेतला की मग तुमच्याकडे दोनच पर्याय उरतात.
कोणते?
एकतर त्या समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे किंवा त्याबद्दल खरंच काहीतरी ठोस कृती करणे, जसं की एखाद्या संस्थेला देणगी देणे, स्वयंसेवक म्हणून काम करणे किंवा किमान त्या विषयावर सखोल वाचन करून इतरांना योग्य माहिती देणे.
तर मग या सगळ्या चर्चेचा रोख असा दिसतोय की रोज बातम्या पाहणं हे माहिती मिळवण्याचे एक प्रभावी साधन नाही, तर ती केवळ एक भावनिक सवय आहे.
नाही.
जी आपल्याला कृती करण्यापासून नकळतपणे दूर ठेवते.
लेखातून तर हे स्पष्ट होतंय की बातम्या आपल्याला अस्वस्थ करतात, वरवरचं ज्ञान देतात.
आणि कृतीच्या नावावर केवळ चिंता करायला शिकवतात.
बरोबर. थोडक्यात सांगायचं तर बातम्या निवडक, नकारात्मक आणि भीती निर्माण करणाऱ्या असतात. त्या पाहण्यात घालवलेला वेळ आपण एखाद्या विषयात प्रावीण्य मिळवण्यासाठी किंवा ठोस कृतीसाठी वापरू शकतो.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवळ चिंता व्यक्त करणं हे कृतीला पर्याय ठरू शकत नाही. ते आपल्याला निष्क्रियतेच्या चक्रात अडकून ठेवतं.
तर मग या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार शिल्लक राहतो. सुजाण नागरिक असण्याचा खरा अर्थ काय?
हो.
रोजच्या मथळ्यांवरून धावती नजर फिरवून प्रत्येक विषयावर आपलं मत बनवणं, की आपल्यासाठी खरोखर महत्त्वाच्या वाटणाऱ्या एखाद्या विषयाबद्दल सखोल ज्ञान मिळवून त्यावर काहीतरी ठोस कृती करण्याचा प्रयत्न करणं.
आणि माहितीच्या या महापुरात काय जाणून घेणं खरोखर महत्त्वाचे आहे हे आपण कसं ठरवायचं? जगात हजारो समस्या आहेत.
बरोबर.
आपण प्रत्येक समस्येबद्दल वरवरची माहिती ठेवून सतत अस्वस्थ राहणं जास्त चांगलं आहे, की आपल्याला ज्याबद्दल तळमळ वाटते अशा एखाद्या किंवा दोन समस्या निवडून त्याबद्दल खोलवर अभ्यास करून त्यावर आपल्या परीने छोटी का होईना पण ठोस कृती करणं जास्त महत्त्वाचं आहे? मला वाटतं हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.